सर्वप्रथम पद्मविभूषण बाबासाहेब पुरंदरे यांचं स्मरण करून तुम्हा सगळ्यांचं मी पुन्हा एकदा कार्यक्रमात विनम्रतेनं स्वागत करते आणि सगळ्या कलाकारांचे, इथे जमलेल्या सगळ्या मंडळींचे आणि मीडिया हाऊसेसचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद सगळ्यांना. तुम्ही आत्ताच या स्टेजला फुलवंतीला सर्वदूर पोचवलेलं आहे आणि या पुढल्या आठवड्यातसुद्धा पूर्ण ताकदीनं पोचवणार आहात याची आम्हाला खात्री आहे. ज्या संख्येनं तुम्ही उपस्थित आहात आणि ज्या संख्येनं आम्हाला सगळे टॅग्स येतात आणि बातम्या वाचायला मिळतात. आणि अर्थात 11 तारखेनंतर सगळे रसिक प्रेक्षक, मायबाप रसिक प्रेक्षक आणि सगळे मराठी माणसं याला उत्तम प्रतिसाद देतील अशी आशा बाळगून आम्ही आहोत. बाबासाहेब पुरंदरेंची ही कथा आहे, कादंबरी आहे. जेव्हा ठरलं की काहीतरी चांगलं करायचं आहे, चांगला चित्रपट, तेव्हा मनात हे खूप ठामपणे माहिती होतं की मराठी प्रेक्षक हा अतिशय चोखंदळ आहे, हुशार आहे आणि आशयघन चित्रपट त्याला आवडतात. काही आपलं हां चला मजा मस्ती लला लला असं चालणार नाही. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची होती कथा. तुमच्या कथेचा म्हणजे तुमचा सांधा जे काय तुम्ही नंतर सगळं त्याचं रंगरंगोटी आणि अलंकरण कराल, पण आत्माच जर चांगला नसेल तर कितीही त्याला रंगवा, त्याचा काही उपयोग होत नाही. त्यामुळे माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची होती एक उत्तम कथा आणि ती मला बाबासाहेबांच्या कादंबरीत रूपाने मिळाली. बाबासाहेबांच्या याआधी फक्त सर्जा या एका कथेवर, कादंबरीवर चित्रपट आलेला आहे आणि ही दुसरी चित्रपट निर्मिती आहे. तर पहिल्याच निर्मितीमध्ये एवढं मोठं पुस्तक आपल्या पदरात पडणं हे मी देवाचे काय म्हणतात, मी आशीर्वाद समजते. कारण फुलवंतीच्या पाठीमागे खूप जण होते. अमृत पुरंदरे आज इथे उपस्थित आहेत, बाबासाहेबांचे ज्येष्ठ चिरंजीव. त्यांना माहिती आहे खूप जण त्यांच्या मागे मागे फिरत होते. आता मी तुम्हाला नावं पण सांगू शकते, लिस्ट आहे, पण अमृत सरांनी ती कादंबरी मला दिली, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. माहीत नाही त्यांचं हास्यजत्रेवरचं प्रेम असेल, माझ्यामध्ये त्यांनी त्या टीव्हीमध्ये काय पाहिलं मला माहिती नाही. ही नाच चांगलं करते, तन्मयतेनं करते, जे काय ते मला ओझरतं बोलले ते हे शब्द होते. पण खरंच मी भाग्यवान, कारण कथा उत्तम गाठीशी असणं हे आता सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. मग ते बॉलिवूड असो, टॉलिवूड असो किंवा मराठी असो, तुमच्याकडे चांगली कथा नाही तर तुमच्याकडे काही नाही. तुम्ही बनवू नका मग चित्रपट. कारण मला माहिती होतं मराठीतला सिद्धहस्त लेखणी असलेला एकच माणूस आहे, आरा खतरनाक. <laughs> सो म्हणलं सर, आम्ही पांडूच्या निमित्ताने एकत्र काम करत होतो, त्यामुळे सर तुम्ही मला हे प्लीज लिहून द्या, हे भल्या भल्यांना जमत नाही आहे, मी खूप फिरून आले FTII पासून काय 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 काय, तर तुम्ही लिहा. आणि सरांनी फक्त एक दिवसाचा वेळ घेतला, रात्री कादंबरी नेली आणि दुसऱ्या दिवशी दुपारी मला फोन आला की हो मी लिहितोय.
त्यांना इतकी ती कादंबरी आवडली. अर्थात अतिशय दमदार कादंबरी आणि तेवढेच धारदार संवाद प्रवीण सरांनी लिहिलेले आहेत. तेव्हाच ते मला म्हणाले की प्राजक्ता, हे मी लिहितोय पण हा माझा झोन नाही, इथे काय हाणामाऱ्या, शिवीगाळ, काय खतरनाक असं काय नाही आहे. तर हे एका बाईची कथा आहे, तेवढ्या संवेदनशीलतेनं ती एक्झिक्यूट झाली पाहिजे. मी लिहितो पण आपण स्नेहलला डिरेक्ट करायला देऊया. आणि मी एक क्षणाचाही विलंब नाही लावला, म्हणाले चालेल. कारण मी तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे की महिला राज यावं यासाठी मी किती आग्रही आहे. आणि इन जनरलच आत्ता सगळीकडे आपण पाहतोय, मला त्याचं काय आता तो उदात्तीकरण करायचं नाही आहे, पण इन जनरल महिलांवरचे अत्याचार, अन्याय, अपमानसत्र हे आपण सतत बघत असतो. आणि त्या पार्श्वभूमीवर मला असं वाटतं की एका महिलेनंच महिलेला साथ दिली पाहिजे, तिच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे आणि एका बाईनेच दुसऱ्या बाईला मोठं केलं पाहिजे. आणि या थॉटमधून मी स्नेहलताईला म्हणलं, येस तू कर, मी आहे, मला आवडणार आहे ते. आणि खरंच जसं Gashmeer देखील म्हणाला की बाईची कथा बाईने मांडणं याचा फार मोठा इम्पॅक्ट होतो. आता छोटे छोटे प्रसंग जे आता तुम्ही पाहिलेत खरं तर, आणि खरी कथा तुम्ही 11ला पाहणार आहात, त्यामुळे मी ते सांगत नाही, परंतु इतके छोटे छोटे काही ग्लिम्सेस आहेत की कदाचित पुरुषाला नसते कळले, ते बाई आहे म्हणून तिला कळले आणि तिने ते जपले आणि त्या पद्धतीनं तिने एक्झिक्यूट केले. तर एकदा स्नेहल ताईसाठी जोरदार टाळ्या.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.